नमस्कार मंडळी, इंदोर शहरामध्ये अनेक प्रसिद्ध ठिकाणे आहेत, त्यापैकीच एक आहे अन्नपूर्णा मंदिर. राजवाडा पॅलेस बघून झाल्यानंतर राजवाड्यापासूनच ई रिक्षा पकडली आणि थेट निघालो अन्नपूर्णा मंदिराला. नावाप्रमाणेच अन्नपूर्णा मंदिर हे देवी अन्नपूर्णेला समर्पित आहे. हे इंदोरमधील प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे आणि देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी दररोज हजारो यात्रेकरू गर्दी करतात. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वीच मंदिराच्या घंटांचा आवाज आपल्याला ऐकू येतो, जो कानाला सुखवतो. मंदिराच्या स्थापत्यशास्त्रात हे मंदिर मदुराईच्या प्रसिद्ध मीनाक्षी मंदिरासारखे आहे. आता येऊन पोहोचलो तो मंदिराच्या सुंदर प्रवेशद्वाराजवळ. हे प्रवेशद्वार इतके सुंदर आहे की त्यावर कोरलेल्या हिंदू देवदेवतांच्या मूर्त्या बघून मी मंत्रमुग्ध झालो. मंदिराच्या भव्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला मंदिराचे सुंदर रूप दिसते. हे मंदिर इतके सुंदर आहे की ते बघितल्यावर कोणालाही त्यामध्ये आतमध्ये जाऊन दर्शन करण्याचा हेवा वाटावा. बाजूला आणखी काही मंदिरे दिसून आली. तसेच या ठिकाणी भिंतीवर सुंदर असे पेंटिंग्स, देवाचे काही चित्र, काही प्रसंग असे पेंट केलेले दिसून आले. ते सुद्धा मी न्याहाळत होतो. समोर आपल्याला फोर व्हीलर आणि टू व्हीलरसाठी भव्य अशी पार्किंग सुद्धा या मंदिरात दिसून येते. बाजूलाच या ठिकाणी चप्पल स्टँड सुद्धा आहे, जे फ्री आहे. तसेच अपंग व्यक्तींसाठी या ठिकाणी निशुल्क असे व्हीलचेअरची सुद्धा मंदिर ट्रस्टकडून व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी काही लोक स्वखुशीने पैसेही देत होते. सगळ्या फॅमिलीच्या चपला एकाच ठिकाणी काढून आता आम्ही मंदिरात प्रवेश करण्यासाठी निघालो होतो. या मंदिराचे सौंदर्य शब्दात टिपता येत नाही. मंदिराचा आभास आणि शांतता अनुभवण्यासाठी एखाद्याला त्या ठिकाणी भेट द्यावी लागते. हिंदू धर्माची सांस्कृतिक समृद्धता आणि परंपरा मंदिर परिसराच्या चारही बाजूंनी अतिशय सुंदरपणे सजवलेल्या दिसतात. मंदिराच्या परिसराभोवती असंख्य मूर्ती आणि चित्रे आहेत. ते पुराणातील कथा विशेषतः भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीचे उत्कृष्टपणे चित्रण करत होते. मित्रांनो, या मंदिरातील कोरीव काम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इतके सुंदर आहे की ते कोणालाही बघतच बसावे असे वाटेल. मित्रांनो, या मंदिराच्या मुख्य संकुलात देवी अन्नपूर्णा, गायत्री आणि काली देवींच्या मूर्ती आहेत आणि मंदिराच्या आवारामध्ये शिवकृष्ण आणि कालभैरव सारखी इतर मंदिरे देखील आहेत. मंदिरात एक मोठा प्रवचन हॉल देखील आहे, जेथे विविध विचारवंत आणि गुरूंद्वारे नैतिकता आणि धार्मिक जीवनावर प्रवचन दिले जातात.
साधारणपणे मंदिरामध्ये लोकांची प्रचंड गर्दी असते, पण अन्नपूर्णा मंदिर खूप मोठे होते, त्यामुळे लोकांची घनता खूपच कमी दिसत होती. या मंदिराचे अतिभव्य आणि अतिसुंदर असे स्थापत्य, येथील सौंदर्य हेच ते इतरांपेक्षा वेगळे बनवते असे नाही, तर मंदिराच्या आत गेल्यावर एक दैवी शांतता देखील मला जाणवली. तर मित्रांनो, इंदोरमधील हे अन्नपूर्णा मंदिर तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा आणि इंदोरला आल्यावर या मंदिराला दर्शनासाठी यायला विसरू नका. चला परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अनोखा देशतर्फे धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला भरपूर शेअर करा.